नमस्कार, मी चिंतामणी सहस्रबुद्धे. रागरंग.com या यूट्यूब वाहिनीवर आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या निवडणुकीचं वातावरण आता हळूहळू तापायला लागलेलं आहे. प्रारूप प्रभाग रचना आराखडा तो जाहीर झालेला आहे आणि त्याच्यावरती हरकती आणि तक्रारी आणि सूचना जमा व्हायला लागलेल्या आहेत. महापालिकेच्या प्रशासनाकडं हरकती यायला लागल्या आहेत, सूचना यायला लागल्या आहेत आणि तक्रारी पण यायला लागलेल्या आहेत. त्यांची सुनावणीसुद्धा लवकरच पूर्ण होईल आणि त्यानंतर अंतिम प्रभाग आराखडा मंजुरीसाठी म्हणून हा नगरविकास खात्याकडं दाखल केला जाईल आणि त्यानंतर तो निवडणूक आयोगाकडं मंजुरीसाठी पाठवला जाईल. ती प्रक्रिया सुरू असतानाच आता महापौर पदाचं आरक्षण कसं पडणार याकडं सगळ्यांचं लक्ष आहे. सप्टेंबर महिना अखेर म्हणजे या महिन्याच्या अखेरला कदाचित आरक्षणाची मुंबईमध्ये सोडत काढली जाईल आणि त्यासाठी नगरविकास विभागानं महापालिका प्रशासनाकडनं आत्तापर्यंतचं म्हणजे महापालिका स्थापन झाल्यापासूनचं आत्तापर्यंतचं आरक्षण कसं आहे याबद्दलची माहिती मागवलेली आहे. आपल्याला माहीत आहे, 1998मध्ये सांगली मिरज कुपवाड महापालिकेची स्थापना झाली. म्हणजे आता सांगली मिरज कुपवाड महापालिकेची स्थापना होऊन 27 वर्ष होत आहेत. मधला 3 वर्षाचा जवळजवळ काळ जर आपण सोडला, ते 2 वर्षाचा, 2-2.25 वर्षाचा काळ हा प्रशासकीय काळ होता आणि त्याच्या मधल्या सगळ्या काळामध्ये म्हणजे 22-23 वर्ष जवळजवळ या महापालिकेवरती लोकप्रतिनिधींची सत्ता होती. आता महापालिकेच्या निवडणुका दिवाळीनंतर होतील असा एकूण रागरंग दिसतोय. म्हणजे सुरुवातीला जिल्हा परिषदेची निवडणूक होईल, पंचायत समित्यांची निवडणूक होईल आणि मग त्यानंतर अ वर्ग, ब वर्ग, ड वर्ग, क वर्ग या अनुक्रमानं महापालिकांच्या निवडणुका होतील. कदाचित अ आणि ब ह्या निवडणुका एका टप्प्यामध्ये होतील, अ वर्ग आणि ब वर्ग महापालिकांच्या, आणि क वर्ग आणि ड वर्ग महापालिकांच्या निवडणुका ह्या दुसऱ्या टप्प्यात होतील, म्हणजे आणखी एक वेगळा टप्पा होईल. सांगली मिरज कुपवाड महापालिका ही ड वर्गात असल्यामुळं कदाचित दिवाळीनंतर ही इलेक्शन होईल असा एक अंदाज आहे. त्यामुळं आता त्या दृष्टीनं सुद्धा सगळीकडं तयारी सुरू झालेली आहे. नोव्हेंबर नंतर ह्या निवडणुका होणार हे निश्चित झालेलं आहे. नगरविकास खात्यानं त्या दृष्टीनं कामाला सुरुवात झालेली आहे. प्रशासनाच्या वतीनं सर्व काम सुरू झालेलं आहे. मतदार याद्या तयार करणं, प्रभाग रचना, प्रारूप तयार झालेलीच आहे, त्याच्यावर हरकती आणि हे सुरू झालेलं आहे. आता सुरुवात आता जे होणार आहे ते महापौर पदाचं आरक्षण. आता महापालिकेच्या एकूण सगळ्या रचनेमध्ये जर आपण पाहिलं म्हणजे त्याची जी कायदेशीर जी सगळी रचना आहे महापालिकेची, त्यात महापौर पद हे महत्त्वाचं आहे यात शंका नाही. उपमहापौर पद हेही महत्त्वाचं आहे आणि स्थायी समितीचं सभापतीपद आणि स्थायी समितीचे सदस्य याशिवाय वेगवेगळ्या प्रभाग समित्या पण असतात. परंतु महापौर पदाला एक विशेष महत्त्व आलेलं असतं आणि ते महत्त्व ते अडीच अडीच वर्षाचं महापौर पद हे त्याचं आरक्षण काढलं जातं. गेल्या टर्ममध्ये म्हणजे 2018मध्ये जी निवडणूक झालेली होती त्याच्यामध्ये पहिल्या अर्ध्या टर्ममध्ये हे OBC महिलांसाठी आरक्षण होतं महापौर पदाचं. त्यावेळेला भारतीय जनता पक्षाच्या सौ संगीता खोत या पहिल्यांदा महापौर झाल्या आणि त्याच्यानंतर सौभाग्यवती गीता सुतार या भारतीय जनता पक्षाच्याच महापौर झाल्या. दुसऱ्या टर्ममध्ये मात्र खुलं आरक्षण होतं, म्हणजे खुला गट होता तो महापौर पदाचा, आणि त्यावेळेला मात्र भारतीय जनता पक्षाचं प्रचंड बहुमत असून सुद्धा महापालिकेमध्ये त्यांचा पराभव झाला. त्यावेळेला धीरज सूर्यवंशी हे भारतीय जनता पक्षातर्फे उमेदवार होते आणि दिग्विजय सूर्यवंशी हे महाविकास आघाडीतर्फे उमेदवार होते, म्हणजे महापालिकेतल्या महाविकास आघाडीतर्फे. आणि महाविकास आघाडीचे दिग्विजय सूर्यवंशी यांनी ही निवडणूक जिंकलेली होती, आश्चर्यकारकरित्या जिंकलेली होती. मी सुरुवातीपासून जे सांगतोय की गेल्या 2018च्या निवडणुकीमध्ये सुद्धा काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसनं चांगल्या जागा मिळवल्या त्या. फार मोठा फरक भारतीय जनता पक्ष प्रणित आघाडी युती आणि महाविकास आघाडी यामध्ये फारसा फरक नव्हता. त्यामुळं 5-7 मतं, 6 ते 7 मतं फुटली भारतीय जनता पक्षाची त्यांच्या बाजूची आणि महाविकास आघाडीचे उमेदवार हे दिग्विजय सूर्यवंशी निवडून आले. त्यांनी सुखनैव असा 2.5 वर्ष महापौर म्हणून काम पाहिलं. आता महापौरपदाचा अधिकार किती हा एक नेहमीच चर्चेचा विषय असतो महापालिकेमध्ये. परंतु जर आपण पाहिलं तर महापौरपद हे प्रतिष्ठेचं असतं. शहरातला प्रथम नागरिक म्हणून त्यांना खूप मोठा मान असतो. आजपर्यंत जर आपण सगळा महापालिकेचा इतिहास पाहिला तर सांगलीला महापौरपद मिळालेलं आहे अनेकदा, मिरजेमध्ये महापौरपद मिळालेलं आहे, पण कुपवाडमध्ये मिळाले का ह्याबद्दल चर्चा सतत सुरू असते. त्यामुळं तो एक विषय यावेळेला मोठा पुढे येणार आहे. आणि त्याच वेळेला आताचं आरक्षण कुठलं पडेल, कारण आत्तापर्यंत बहुतेक सगळ्या पद्धतीचं आरक्षण आता होऊन गेलेलं आहे, म्हणजे खुला वर्ग होऊन गेलेला आहे. अर्थात जर जो त्याच्या आधी म्हणजे महिला ओबीसींसाठी जे आरक्षण होतं त्याच्याही आधी जर आपण पाहिलं तर आपल्याला असं दिसेल की त्यावेळेला अनुसूचित जाती जमाती खुला वर्ग ह्यासाठी आरक्षण होतं. त्याच्या आधी ओबीसी पुरुष, ओबीसी खुला म्हणता येईल आपल्याला, त्यासाठी आरक्षण होतं. आणि आत्ता अगदी रिसेंट जर आरक्षण आपण पाहिलं तर खुला गट असं होतं आणि त्यातूनच दिग्विजय सूर्यवंशी हे महापौर झालेले होते. आता महापौर पदाचं जे एक महत्त्व आहे ते निश्चितपणे आहे. महापौर ह्या पदाला एक फार मोठा मान आहे, प्रतिष्ठा आहे आणि साहजिकच त्यामुळं महापौर पदासाठी जोरदार स्पर्धा होती. ज्या आघाडीचा किंवा ज्या युतीचा महापौर असतो त्यांची महापालिकेत सत्ता आहे असं आपल्याला म्हणता येईल.
2018मध्ये जी निवडणूक झाली ती त्यात पहिल्या 2.5 वर्षामध्ये भारतीय जनता पक्षाची सत्ता होती, कारण दोन्ही वेळेला म्हणजे पहिल्या 2.5 वर्षामध्ये 2 टर्म त्यांनी विभागून घेतलेल्या होत्या, त्यामध्ये भारतीय जनता पक्षाच्या महापौर झालेल्या होत्या. परंतु नंतरच्या 2.5 वर्षात मात्र महाविकास आघाडीचे महापौर झाल्यामुळं ती सत्ता आपोआपच महाविकास आघाडीकडे गेली होती. वास्तविक तसं पाहायला गेलं तर स्थायी समिती ही भारतीय जनता पक्षाकडेच होती. त्यानंतर प्रभाग समित्यांमध्ये सुद्धा म्हणजे ज्या 6 प्रभाग समिती आहेत त्याच्यामध्ये सुद्धा भारतीय जनता पक्षाचंच बहुमत होतं. परंतु शेवटी महापौरांच्या नावानंच महापालिका ओळखली जाते आणि त्यामुळं महापौर त्यावेळेला महाविकास आघाडीचे असल्यामुळं महापालिकेमध्ये भारतीय जनता पक्षाची सत्ता संपुष्टात आली. भारतीय जनता पक्षाला फार मोठा धक्का बसला असं त्यावेळेला मानलं गेलं होतं. अर्थात धीरज सूर्यवंशी हे अतिशय आक्रमक असे कार्यकर्ते आहेत आणि त्यावेळेला तर त्यांचा अतिशय जोरदारपणे उदय झालेला होता सांगलीच्या एकूण राजकारणामध्ये आणि त्यांना बसलेला पराभवाचा धक्का हा तसा भारतीय जनता पक्षाच्या दृष्टीने सुद्धा मोठा धक्का होता. आता एकूण जर आपण पाहिलं, महापालिकेची निवडणूक सध्या आता अगदी रंगात यायला लागलेली आहे हळूहळू आणि महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी जोरदार लढत होईल अशी चिन्ह दिसत आहेत. अर्थात सांगलीमध्ये म्हणजे सांगली, मिरज आणि कुपवाड ह्या तिन्ही ठिकाणचा जर आपण विचार केला तर सांगली, मिरज आणि कुपवाड ह्या तिन्ही ठिकाणी भारतीय जनता पक्षाचा महापालिकेच्या निवडणुकीत उमेदवारी वाटपात तरी वरचष्मा राहणार असं दिसतंय. याचं कारण असं आहे की सांगली आणि मिरजेमध्ये भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत आणि त्याचबरोबर गेल्या वेळेला सुद्धा भारतीय जनता पक्षाचे जास्त नगरसेवक इथनं निवडून आलेले होते. आणि सध्याची जर परिस्थिती पाहिली तर भारतीय जनता पक्षात नेते भरपूर आलेले आहेत, नव्यानं काही नेते आलेत, पहिल्यांदाच सुरुवातीपासूनच भारतीय जनता पक्षाची यंत्रणा आहे, प्रत्येक वार्डावार्डामध्ये काम आहे आणि त्या दृष्टीनं आता त्याची पण आखणी सगळीकडे सुरू झालेली आहे. अर्थात राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे अजितदादांच्या नेतृत्वाखालची आणि शिंदेंच्या नेतृत्वाखालची, एकनाथजी शिंदेंच्या नेतृत्वाखाली शिवसेना या दोघांकडूनही मागणी होणार उमेदवारीसाठी. त्याचबरोबर जनसुराज्य शक्ती हा जो पक्ष आहे आमदार विनय कोरे यांच्या नेतृत्वाखाली काम करणारा, त्यांच्याकडूनही उमेदवारीची मागणी होणार आहे. पण मुख्यतः भारतीय जनता पक्षामध्येच मागणी जास्त होणार, भारतीय जनता पक्षाला एकूण उमेदवारीमध्ये सुद्धा वाटा मोठा मिळणार, पण त्याच वेळेला त्यांच्यामध्ये <clears throat> खूप स्पर्धा पण होणार आहे. प्रत्येक वॉर्डावार्डामध्ये भारतीय जनता पक्षाकडे अनेक इच्छुक आहेत. पहिले मूळचे माजी नगरसेवक आहेतच, त्याशिवाय नव्यानं आलेले 2-3 गट भारतीय जनता पक्षात आल्यामुळं तेही लोक उमेदवारी मागणार आहेत. कुपवाडमध्ये सुद्धा स्पर्धा होणार आहे, सांगलीमध्ये स्पर्धा होणार आहे आणि मिरजेमध्ये विशेषतः कुपवाड आणि मिरजेच्या तुलनेनं सुद्धा सांगलीमध्ये जास्त स्पर्धा होणार आहे. कारण सांगलीमध्येच पृथ्वीराज बाबा पाटील आणि जयश्री वहिनी पाटील यांचे 2 गट त्यांच्यासह भारतीय जनता पक्षात आले, त्यामुळे त्यांची मागणी फार मोठ्या प्रमाणावरती असणार आहे. आणि शहराचा विशेषतः विस्तारित भाग असेल किंवा मध्यभाग असेल या ठिकाणी हे दोन्ही गट मोठ्या प्रमाणावर उमेदवारीची मागणी करणार ह्यात शंका नाही. त्यानंतर मग महापौर पदाचा विषय पुढे येणार आहे.
दुसरी जी महाविकास आघाडी आहे त्या महाविकास आघाडीमध्ये अर्थातच काँग्रेस पक्ष हा अधिक पुढं असणार आहे, अग्रेसर असणार आहे. याचं कारण असं आहे की डॉक्टर विश्वजित कदम, आमदार विश्वजित कदम <coughs> काँग्रेस पक्षाचे युवा नेते आणि खासदार विशालदादा पाटील ह्या दोघांनी मिळून कंबर कसलेली आहे की महापालिकेची निवडणूक कोणत्या परिस्थितीत हातातून घालवायची नाही <coughs> आणि त्या दिशेनं त्यांनी प्रयत्नांना जोरदारपणे सुरुवात केलेली आहे. वेगवेगळ्या बैठका घ्यायला लागलेल्या आहेत ते आणि त्या बैठका घेत असताना शेवटी अर्थात दोन्ही पक्षांची नजर दुसऱ्या पक्षांमधले कोण कोण इच्छुक उमेदवार आहेत, कोण नाराज आहेत, कोण आपल्याकडे वळू शकतात, या सगळ्याकडे त्यांची पण नजर असणारच आहे. भारतीय जनता पक्षामध्ये एवढी गर्दी झालेली आहे, उमेदवारांची गर्दी होणार आहे, इच्छुकांची अनेक गर्दी होणार आहे. त्यामुळं अर्थातच काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे जयंत पाटील, आमदार जयंत पाटील यांच्या नेतृत्वाखालची राष्ट्रवादी काँग्रेस आणि उबाठा म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखालची शिवसेना असे तीन पक्ष महाविकास आघाडीत असणार आहेत. पण यामध्ये प्रामुख्यानं जो वरचष्मा राहणार आहे तो काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस या दोघांचाच राहणार आहे. मिरजेमध्ये सुद्धा त्याच पद्धतीनं हे होणार आहे, वाटप होणार आहे उमेदवारीचं आणि इकडं कुपवाडमध्ये सुद्धा त्याच पद्धतीनं होणार. आता मिरजेमध्ये गंमत अशी आहे, भारतीय जनता पक्षामध्ये सांगलीमध्ये तसा फार प्रश्न नाही आहे. म्हणजे आता सांगलीमध्ये भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत सुधीरदादा गाडगीळ. भारतीय जनता पक्षात नव्यानं जे गट आलेले आहेत ते एक म्हणजे पृथ्वीराज बाबा पाटील, काँग्रेसचे माजी शहर जिल्हाध्यक्ष, त्यांचं आणि सुधीरदादांचं काही फार आत्ता तरी फार काही दुरावा आहे असं दिसलेलं नाही. उलट ते त्यांच्या घरच्या कार्यक्रमात सुद्धा सुधीरदादा हजर होते. त्याचबरोबर जयश्री वहिनी पाटील आणि सुधीरदादा पाटील गाडगीळ यांच्यातही काही फार मोठा दुरावा आहे असं दिसलेलं नाही. वसंतदादांच्या स्मारकाच्या ज्या बैठकावर सगळ्या झाल्या लोकनेते वसंतरावदादा पाटील यांच्या, त्याला सुद्धा सुधीरदादा आवर्जून हजर होते, जयश्री वहिनींच्या बरोबर हजर होते. त्यामुळं आज सांगलीमध्ये फार मोठा हा नवे आणि जुने वाद फार मोठा उफाळेल असं दिसत नाही. कदाचित भारतीय जनता पक्षामधल्या जुन्या लोकांच्यामध्ये काही वाद झाला तर उमेदवारीवरनं होऊ शकतो, वर्चस्वावरनं उमेदवारीच्या होऊ शकतो. मिरजेमध्ये मात्र गंमत अशी आहे की महायुतीमधल्या जो म्हणजे आमदार सुरेश भाऊ खाडे हे भारतीय जनता पक्षाचे नेते आहेत. अनेक वर्ष त्यांनी भारतीय जनता पक्षाचं नेतृत्व मिरजेतलं केलेलं आहे, महापालिका क्षेत्रातही केलं, मिरज मतदारसंघाचं पण केलेलं आहे. आणि महायुतीमधला जो अजितदादांचा जी किंवा शिवसेना आहे यांची, एकनाथजी शिंदे यांची, त्या ह्याच्यामध्ये प्राध्यापक मोहन वनखंडे हे महायुतीमध्ये आलेले आहेत आणि मोहन वनखंडे आणि सुरेश भाऊ खाडे यांच्यामध्ये स्पर्धा आहे हे तर अगदी उघड झालेलं आहे. हे विधानसभा निवडणुकीच्या वेळेला पण दिसून आलेलं होतं. त्यामुळं दोन विभिन्न पक्षात हे असल्यामुळं आता हा त्या दोघांच्यामध्ये उमेदवारीचा कसा आपण काय म्हणू की त्यांच्यातली स्पर्धा कशी सोडवली जाते, कशी स्पर्धेला कसं दिशा दिली जाते हे आपल्याला लवकरच कळेल. तर असं एकूण सगळं वातावरण आहे सगळीकडं. महाविकास आघाडी आणि महायुती यांच्यामध्ये जोरदारपणे लढत होणार यात शंका नाही. आता महापौर कोण होणार याबद्दलची उत्सुकता आता हळूहळू वाढायला लागलेली आहे. महापौर पदाचं आरक्षण जाहीर झाल्यानंतर त्या त्या वॉर्डामध्ये म्हणजे जे जे आरक्षण पडेल, समजा कुठलंही आरक्षण पडेल ते त्या त्या वॉर्डामध्ये लक्ष केंद्रित केलं जाणार आहे. म्हणजे त्या ह्याच्यातला उमेदवार असेल, त्या आरक्षणामध्ये असेल किंवा खुल्या गटातला असेल, काही असेल, आज काही सांगता येत नाही आपल्याला कोणतं आरक्षण नेमकं पडेल ते. त्यावेळेला तिथं तिथं जोरदारपणे लक्ष केंद्रित केलं जाणार आहे. विरोधकांकडनं पण केलं जाणार आहे आणि सत्तारूढ पक्षाकडनं पण केलं जाणार आहे. भारतीय जनता पक्षाचे नेते आणि पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील हे सांगलीमध्ये आता तळ ठोकून राहणार आहेत. उद्याच परत, उद्या म्हणजे गुरुवारीच ते सांगलीमध्ये आहेत. भारतीय जनता पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष शेखरजी इनामदार यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा देण्यासाठी ते सांगलीमध्ये येणार आहेत. आणि एक प्रकारे आता शेखरजी इनामदार यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं भारतीय जनता पक्षाच्या निवडणूक कामाला सुरुवात होईल असं दिसतंय, कारण मोठं शक्ती प्रदर्शन होणार आहे शेखर इनामदार यांच्या वाढदिवसानिमित्त. आपणही सर्वजण शेखर इनामदार हे भारतीय जनता पक्षाचे उपाध्यक्ष आहेत, सांगली मिरज कुपवाड महापालिकेचे माजी उपमहापौर पद आहेत. अनेक वर्ष भारतीय जनता पक्षामध्ये ते अतिशय निष्ठेनं आणि चिकाटीनं जिद्दीनं काम करतायत. त्यांनाही आपण या निमित्तानं त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं शुभेच्छा देऊया. आणि महापौर पदाचं आरक्षण सप्टेंबर अखेर नेमकं काय पडतं याकडं आपण सर्वांचंच लक्ष राहणार आहे. आपणही आमच्या या रागरंग.com ह्या यूट्यूब वाहिनीला आपण लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, आपल्या सूचना आम्हाला अवश्य पाठवा. ह्यामध्ये आमच्या एकूण रागरंग.com ह्या यूट्यूब वाहिनीवरती आणि नवीन काय द्यायला पाहिजे, त्याच्यामध्ये काय बदल करायला पाहिजे हे आपण अवश्य आम्हाला कळवा. आणि प्रामुख्यानं आमची ही जे यूट्यूब वाहिनी आहे ही सबस्क्राईब करा. धन्यवाद.